नमस्कार. आणि आजचा व्हिडिओ खूपच सुंदर होणार आहे, कारण जिरेनियम जिरेनियम नाव या प्लांटचं आहे. तर इतकं सुंदर प्लांट आहे, ह्याला एक एक प्रकारचा वास असतो आणि या प्रक या वासामुळं ना याच्याजवळ कीटक वगैरे येत नाहीत. थोडंसं असं आंबूस आंबूस वास असतो याचा. आणि याला ना गुच्छा गुच्छाने फुलं लागतात, कलर कलर वेगळे वेगळे कलरमध्ये असतात. न परत याला ना आता मी सध्या काय करते तर याचे छोटे छोटे कटिंग्स काढलेत बघा असे. इतक्या सहज लागणारं हे प्लांट आहे, इतक्या सहज लागणारं की बस. तर तुम्हाला कुठं असे छोटे कटिंग्स जरी मिळाले ना, कधी कधी काय होतं बघा, गार्डनर गार्डन स्वच्छ करताना असे कटिंग्स काढून फेकत असतात, तर त्यावेळेस जर कोणी तुमचे मित्रमैत्रिणीकडे असतील तर तुम्ही आरामात एखादं कटिंग आणून लावू शकता. शेडेड फुलं असतात, गुच्छागुच्छाने फुलं असतात, वेगवेगळ्या कलरची फुलं असतात. तर या जिरेनियमचा ना तुमच्या गार्डनमध्ये तुम्ही जरूर उपयोग करून घ्या. पानं इतकी सुंदर असतात ह्याची. आणि इथं जसं चित्रात दाखवलं आहे ना तसं एक कटिंग घ्यायचं आणि त्या कटिंगला साध्या मातीत, हो एकदम साध्या मातीत तुम्ही लावायचं. मग ते आरामात मस्त वाढायला लागतं. जेव्हा तुम्हाला वाटतंय की त्याला खूप खत वगैरे घालायचं आणि खूप फुलं वगैरे पाहिजे, तर तुम्ही किचन वेस्ट आणि गार्डन वेस्टचं जे कंपोस्ट होतं ना तयार, ते घातलं ना तरी बास होतं. ह्या दोन्ही बॉक्समध्ये जिरेनियम वाढवलेलं आहे. त्या दोन्ही बॉक्सला मी विकतचं कंपोस्ट घातलेलं नाही आहे. किचन आणि गार्डन वेस्टच्या कंपोस्टमध्येच इतकी सुंदर कलर कलर गुच्छागुच्छाने येणारी ही जिरेनियमची फुलं आहेत. तर आज मी माझ्याकडे दोन पॉट शिल्लक होते, तर म्हटलं दोन्ही डिवाईड करून लावावेत, कारण दोन्ही बॉक्समध्ये ना जिरेनियम आहे पण तो दोन्हीकडे मिक्सच आहे. एक्झॅक्ट कळत नाही आहे की कलर कुठला आहे. म्हणून काय केलं यावेळेस, कलर असं कळावा यासाठीच मी फुलं असणाऱ्याच चच एखादी फांदी कटिंग करून घेतलेली आहे, की जेणेकरून मला कळलं पाहिजे की या पॉटमध्ये कुठला कलर आहे, की जेणेकरून कोणीतरी विचारलं तर एखाद्याला कटिंग देताना त्या कलरचं त्याला ते परफेक्ट जावं, हाच उद्देश होता. तर मी हे दोन पॉट तयार करणार होते. एक लाईट कलर आहे आणि एक थोडासा डार्क कलरचे जे फुलं आहेत तसं. बघा किती सुंदर दिसते पानाचा आकार, पानाला येणारा वास, वर येणारी गुच्छा गुच्छानी फुलं आणि ती जी छोटी छोटी हिरवी हिरवी टोकदार नखासारखं दिसतं ना, ते असतात त्याच्या बिया. पण बियापासून याला नाही वाढवायचं, कटिंग्सपासूनच खूप इझी वाढलं जातं. जर तुम्हाला बिया मिळाल्याच असतील तर तुम्ही वाढवा, पण त्याला खूप पेशन्स आणि खूप वेळ जातो असं मला वाटतं. जेव्हाही पॉट तुम्ही तयार कराल ना तर आरामात त्यातून पाणी निर्झरा छानपैकी झाला पाहिजे असा.
म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून गेलं पाहिजे. पाणी थांबलं की काड्या कुजतात आणि झाड सगळं डॅमेज होतं, म्हणून असे पॉट्स वापरायचे. तुम्ही बघाल इतकी सहजच ही लावलेलं स्टिक आहे ना, खूप छान लगेच येतं. मी आता हे दोन पॉट तयार करत होते, म्हटलं व्हिडिओ काढून तुम्हाला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्यावी, जे मला माहीत आहे ते. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया.